सांगतोय ना.
महायुतीकडून जाणूनबुजून महाविकास आघाडीतील पक्षफुटीच्या अफवा पसरवल्या जात आहेत असं सांगत शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या खासदारांनी आज नवी दिल्लीत पत्रकार परिषद घेत कोणताही खासदार फुटणार नसल्याचं सांगितलं. सत्ताधाऱ्यांच्या पायाखालची वाळू सरकल्यानं अशा बातम्या पसरवल्या जात आहेत असं खासदार अरविंद सावंत यांनी यावेळी सांगितलं. कोणत्याही परिस्थितीत उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अकराही खासदार पक्षातच राहतील, ते कुठेही जाणार नाहीत असं ते म्हणाले.
आपण सर्वजण जाणता की सकाळपासून एक अशा प्रकारच्या बातम्या पसरवल्या जात आहेत आणि मुळात ज्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, ज्यांच्यात एकमत नाही, सुसंवाद नाही किंवा विसंवाद सुरू आहे, सरकारमध्ये एवढ्या मोठ्या संख्येनं येऊन सुद्धा रोज नवीन नवीन बातम्या आहेत, अनेक मंत्री गटांगळ्या खात आहेत आणि अशा वेळेला मग या सगळ्या बातम्या सातत्यानं दिसत असताना मग कुठं त्याला डायव्हर्ट करायचं म्हणून कुणीतरी हा ही मुद्दा पुढे सोडलेली आहे.
लोकसभा.